काय करायचं रे बाबा, कसं व्हायचं?
कौतिक आहे. अरे ते ऐकते का नाही?
काय उपयोग नाही बाबा, सांगून सांगून हात टेकलेत मी.
तू हात टेकलेस, अरे मी पाय धरून बघतो की. तू पाय धर आणि काढ साखळ्या.
नको नको बाबा नको, ह्याला एवढं पाय धरायला लावू नकोस. का रे? अगं का काय लई वाईट खोडा या बुरकुंड्याला.
कसली?
कसली? अगं दिसतोय तसा गतकाळ्या हलका नाही हो. एकदा पाय धरलं तर जन्मभर सोडायचं नाही.
होय.
मग नामदेरा मी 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 हाक मारते, मी हाक मारते.
कोण आहे?
नाही वाईच, तुम्ही तर सांगून बघा की पाहिजे तुमचं ऐकत्याल म्हणून म्हटलं.
मी सांगू? नाही ऐकलं म्हणजे बघतो.
सांगून बघा की.
बकुळा, थोडं पैसे आहेत का? अगं घरात धान्याचा कण सुद्धा नाही.
नामा,
काय ग
खर्च नकस ती नोट माधवने दिली हा. तेवढी एकच आठवण आहे माझ्या माधवची.
बकुळे, येडी आहेस का तू?
नामा इकडे बस माझ्याजवळ. येडी मन शानी मन, पण चित्त स्थानावर राहत नाही बघ माझं. आज मात्र कुणा आहे की असं कधी बी वाटलं नाही. ही नव्या शालूची जोडी माधव नंबरावी अशी ही प्रेत वासना मनाला वाटली. जीव सोडताना माधवच्यासाठी जसं कशात बी मन लागत नाही बघ. कसं करावं ना, कसं?
येडी आहेस बकुळा. अगं येईल का तरी त्यो?
अगं बाई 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 बाई, येडी काय कुठली, उगीच रडत्या. अगं आत्ता जाऊन आलो मी त्याच्याकडं. नव्या आई संग नळ्या कशा कडाडा फोडत होता.
माझी आठवण काढली करते ना?
तुझी आठवण रात झाली की होईल की. अगं पुरुषाचं असंच असते, दिवसा आई आणि रात्रीची बाई. हा अगं असं रात्रीचं गार अंगाला वार झोंबायला लागलं की निकाल कसं फुलतात बघ, फुलतात बघ. डोळ्याला डोळा लागणार नाही त्याच्या. होय की नाही?
होय तर
चल आज रातच्याला तमाशा झालाच पाहिजे. चल बघू, करायचं म्हणजे करायला पाहिजे.
करायचं करायचं तर चल चल.
चल बाई, एवढी काय कुठली उगीच रडते बाई. हा काहीतरी काय.
हे आहे
झोपलं नाही?
झोप येत नाही,
देखणंच होत्यात.
देखणं नाही, आठवणी सावत्यात. आहे माणूस पैशाकरता एवढा का ग मरतो? अगं लाख पैसा मिळाला तर माणूस काय नोटा खातो का? सोनं नाणं खातो? अन्नच खातो ना.
अरे होय, अन्नच खात्यात.
अगं हा टाइम काय असेल उबदार कामरून घेऊन गादीवर लोळत पडायचं.
बाळा, काय झालं ना?
हाय अगं नुसतं तमाशा बघणाऱ्याचं रक्त नाही माझं, खेळ करणाऱ्याचं रक्त आहे माझं. खेळाचा टाइम झाला ना की माझं रगत तापतं, माझ्या अंगात ढोलकी वाजायला लागते, झांजा वाजायला लागतात, कानामध्ये टाळ्या शिट्ट्याचा सडा पडल्यागत होतंय.
आता पुन्हा त्या वाटेला नाही जायचं बघ. अरे सोन्यासारखं हे घर मिळालं. जा जाऊन झोपता माझ्या राजा.
नाही माझं सुखाचं दूध उतू जाऊन पार उतरलंय. नाही या सोन्याच्या पिंजऱ्यात माझा जीव गमत नाही आहे. अगं पूर्वी कसं आपलं गाणं रंगायचं, टाळ्या शिट्ट्याचा पाऊस पडायचा आणि त्या टाळ्या शिट्ट्या खाऊन पोट भरायचं. पण या घरात आता भिकारी असल्यासारखं वाटतंय मला.
माझा बकुळीची आठवण येते का रे तुला?
नुसती बकुळीची नाही, समजा समजा पण मला साथ घालतो ग. आबाळ भरून आलेल्या मोरागत उभ्या देहामध्ये नाच सुरू व्हायला लागतो. कसं विसरू मी त्यांना, कसं विसरू?
ते समजा विसरून जायचं. अरे आपण तालेवार माणसं आहोत. ती एक तमाशातली नाचणारी जोगती. अरे कुणाशी तरी झुलवा लावून जन्म जायचा तिचा. तिच्यासाठी सुरू नगस. जा जा जाऊन झोप जा.
मला सोडून गेला होतात ना?
गेलतो पण माघारी आलो का नाही? आलो का नाही? रडू नकोस. अगं तुझी शपथ, माझं मनच रमत नव्हतं. कशा कशा आहेस तू?
तुम्ही गेलात आणि आजारी पडले ना मोरगत अंग पाणी सुटलं माझं. आता परत जाणार नाही ना?
नाही ग, नाही नाही, तुझी शपथ नाही जाणार.
नाही ना जाणार माघारी?
जळायला तू काय वकरीचा लाकूड आहेस होय?
माधवराव सक्का गावला आम्हा गरीबांनी विसरला ना हो.
ए खुळ्या, अरे किती बी सोन्याचा धूर माझ्या डोळ्यात गेला ना तरी आपल्या माणसाची ओळख नाही विसरणार मी. लेका मध्यान रात्रीला हाळ्या घातल्यासारखं आलो तर काय उगीच आलो होय? हा जाऊ बाबा आता जरा पिरीम करू दे.
लागलं सवडीनं आधी जेवायचं.